नमस्कार, मी अवधूत साठे, अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचा संस्थापक आहे. गेले कित्येक वर्ष मी मार्केटमध्ये गुंतवणूकदार आणि ट्रेडर, F&O trading पण करतो. 2008 सालापासून मी F&Oमध्ये आहे मार्केटच्या आणि 2008 सालापासून आम्ही शिक्षण देतोय, प्रशिक्षण देतोय या क्षेत्रामध्ये. आत्तापर्यंत 62,000 स्टुडंट्सना आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे आणि जवळजवळ 13,000 महिलांना देखील त्याच्यामध्ये प्रशिक्षित केलं आहे. तर अंकुरण हा एक <clears throat> आमचा प्रकल्प, आमचा जे उपक्रम आहे तो याकरता, कारण आज देशातला युवक म्हणा किंवा शेतकरी म्हणा, कित्येक विलोभनांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेतात आणि एक असलेला पैसा किंवा एखादी जमीन विकून, शेती विकून आलेला पैसा घालवत आहेत तर आणि काही टेलिग्राम चॅनल्स किंवा अशा यांना बळी पडत आहेत, तर ते होऊ नये आणि एक ज्ञानाचा अंकुर प्रज्वलित व्हावा, ज्ञानाचा दिवा प्रज्वलित व्हावा, हे आमचं धोरण आहे. स्टॉक मार्केट हे अतिशय महत्त्वाचं एक असं क्षेत्र आहे जिथे इंडिपेंडंट एक आपण स्वतः व्यावसायिक होऊ शकतो, पण ते प्रॉपर प्रशिक्षणानंतरच. तर हा एक मेसेज द्यावा आणि काय करावं आणि काय करू नये हे करण्याकरता आमचा उपक्रम आहे आणि हा सध्या जगभरामध्ये चालू आहे. आम्ही कानपूरमध्ये देखील केला, दिल्लीमधला केला आहे, वायझॅकमध्ये, म्हणजे तामिळनाडू, कर्नाटका, केरला अशा भागांमध्ये आमचे असे इव्हेंट झालेले आहेत. तर तिथल्या ग्रामीण भागाला आणि शेतकऱ्यांना आम्ही ते एज्युकेट करतोय की तुम्ही काय करू नये आणि कशी रिस्क मॅनेज करावी आणि कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, कारण तसं म्हणतात ना की there is no easy money and there is no free lunch. तर स्वतःचा पैसा नीट सांभाळा आणि अशा काही विलोभनांना बळी पडू नका, त्याकरता आमचा उपक्रम आहे. आणि आमची जी संस्था आहे त्याचे हजारोने कार्यकर्ते आहेत, 18 ब्रांचेस आहेत, तेवढेच ट्रेनर्स, तेवढेच को ट्रेनर्स, तेवढेच मॉनिटर्स, लीडर्स आणि हे लीडर्स येऊन करतायत. जसं समर्थ रामदासांनी बलोपासनेची सुरुवात केली होती, भरपूर हनुमान मंदिरे उभारली होती आणि त्या मंदिरांद्वारे ते प्रशिक्षण द्यायचे. बलोपासना म्हणजे काय, शारीरिक आणि मानसिक बळ, पण त्याचबरोबर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ कसं इम्पॉर्टंट आहे या आत्ताच्या जगामध्ये, आत्ताच्या युगामध्ये, त्याकरता आम्ही हा उपक्रम सुरू केला. Thank you. जेव्हा हे कळलं की आपला युवक किंवा आपले जे शेतकरी आहेत हे कुठल्या तरी प्रलोभनांना बळी पडून काहीतरी करतायत, नुकसान करतायत स्वतःचं, तेव्हा आम्ही विचार केला की आपण एक अवेअरनेस कॅम्पेन सुरू करू. आम्ही नाबार्डलाही कॉन्टॅक्ट केला आहे, FPOजलाही कॉन्टॅक्ट करतोय, जे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांनाही कॉन्टॅक्ट केला आहे. आमचे आत्तापर्यंत 10 एक इव्हेंट झाले आत्तापर्यंत. योगायोगाने खूप सांगावंसं वाटतं मला इथे, मी जेव्हा पहिला इव्हेंट केला माझा अंकुरणचा, तो कर्जत तालुक्यातल्या उकरूळ गावामध्ये होता आणि त्यांना मी म्हटलं अरे कुठे आहे, म्हणजे जागा काही आहे. तिथे गेल्यावरती सुखद धक्का बसला आश्चर्याचा, ते हनुमान मंदिर होतं. आणि तेव्हा मला आत्ताही गुजबम्स येतात.
ते हनुमान मंदिर बघितल्यानंतर मला पहिली आठवण आली रामदास स्वामींची. आणि तेव्हा तुम्हाला कल्पना असेल, रामदास स्वामींनी बलोपासनेची सुरुवात केली होती. बलोपासना म्हणजे बलेची म्हणजे शक्तीची उपासना. मारुतीचं ते दैवत होतं, मारुती दैवत. म्हणजे युवकाला जर शारीरिक आणि मानसिक बळ आलं तर समाजाचं आणि पूर्ण देशाचं रक्षण आपण करू शकतो. हा त्यांचा जो विचार होता ना, आज ना वेळ बदलली. आज नुसतं मानसिक शारीरिक बळ असून चालणार नाही, आपल्याला आर्थिक बळ पण हवं. 2047 साली आपण 100 वर्ष पूर्ण करणार आहोत भारताच्या स्वातंत्र्याला. माझं स्वप्न आहे की every class of people in India must be financially independent. Independent for every class of people in India. आणि त्याकरता ना एक बदल आणण्याची गरज आहे समाजामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये. आज जे शॉर्टकट तरीके से जो म्हणतायत ना, आणि आज 2-2, 3-3 तास हे इंस्टाग्राम आणि यूट्यूब आणि याच्यावरती ज्या पद्धतीने वेळ फुकट घालवला जातोय, मी सांगू, हे ना आपल्या देशावरती आलेलं आक्रमण आहे. बाजार जुगार नाही आहे, माणसं जुगारी आहेत. माणसं जुगारी आहेत. ते जुगार वृत्तीने येतात तिथे, ते स्वतः न शिकता येतात. बाजार हा जुगार नाही आहे. तो जुगार असता तर गव्हर्नमेंट चालूच दिला नसता. तिथे ॲक्च्युली प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवला जातो. मी स्वतः टॅक्स भरतोय प्रत्येक प्रॉफिटवरती. त्यामुळे अभ्यास करून केला तर हा जुगार नाही आहे. तर
ट्रेडिंग प्रत्येकाने करायला हवी आहे का ज्याला समजते त्यांनीच करायला हवी?
प्रत्येकाने करावी शिकल्यानंतर, प्रॉपर कौशल्य विकसित केल्यानंतर, आणि सुरुवात केली पाहिजे. आणि हे कोणीही करू शकतं याची खात्री देतो मी तुम्हाला.
आपले जे कोर्स सांगते शिकवणे.
पण शिकला नसाल तर बिलकुल येऊ नका. का? कारण तिथे ना भेडिये बसलेत. तुमच्या खिशातून पैसे काढायला ना मोठे मोठे भेडिये बसलेत. हे जेन स्ट्रीट वगैरे जे आपण ऐकतोय, सी काय होत आहे ना, AIच्या दृष्टी AIने होईल पैसा. मला सांगा, AI जर पैसा कमवत असेल तर ते AI तुम्हाला देतील का? सोन्याचं अंड देणारी कोंबडी कोणी विकेल का तुम्हाला? नाही विकणार ना. त्यामुळे लोकांना ना काय झालंय की डॉक्टर होण्यासाठी 4 वर्ष द्यायला लागले, म्हणजे इंजिनिअरसाठी 4 वर्ष, डॉक्टरसाठी 5 वर्ष, सुपर स्पेशलिस्ट व्हायला 10 वर्ष. इथे कोणालाच वेळ द्यायचा नाही. हा प्रॉब्लेम आहे आज. तुम्हाला वेळ दिलात आणि जर शिकून घेतलं नीट तर याच्यासारखं दुसरं व्यवसायच नाहीये आणि तुमच्या आयुष्यातली सगळी स्वप्न साकार करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. दुसरं
सध्याचं शिक्षण घेण्यासाठी किती वर्ष वेळ द्यावा लागतो?
किती वर्ष शिक्षण घेण्याकरता, शिक्षण म्हणाल ना तर डिपेंडिंग ऑन तुम्हाला फक्त गुंतवणूकदार व्हायचं आहे तर 1 ते 2 महिने पुरेसे आहेत. F&O trader व्हायचं आहे तर 4 महिने कमीत कमी शिक्षण घेण्याकरता. पण त्यानंतर तुम्हाला सतत प्रॅक्टिस करणं, म्हणजे आपण म्हणतो ना बॉक्सिंग हे कुठलाही खेळ असतो, बास्केटबॉल असेल तर तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागते. बास्केटबॉल तुम्ही सकाळी उठून 2-2 तास ते टाकत असतात, तशी प्रॅक्टिस सराव करायला लागतो. आणि ही साधना आहे आणि ही साधना करावी लागते. म्हणजे तुम्हाला काही साध्य करायचं तर साधना करावी लागेल. म्हणजे कमीत कमी 2 ते 3 तास, म्हणजे सिंगर पण कसं रियाज करतो ना, तसं आमची पण प्रॅक्टिस असते, ती प्रॅक्टिस करावी लागते 1-1, 2-2 तास कमीत कमी रोज.
आणि ते केल्यानंतर ना तुम्हाला यश, म्हणजे आत्ता मी बघतोय काही स्टुडंट एक एक दीड दीड वर्षात देखील चांगलं करतायत, म्हणजे खूप चांगलं करतायत.
तर याच्यावर फक्त आपण इक्विटी मार्केटच देतो की कमोडिटी किंवा म्युच्युअल फंड किंवा इतर काय Investment नाही?
आम्ही सगळं करतो. Very good question. आम्ही इक्विटी पण, आम्ही जे शिकवतो ना ते प्रत्येक मार्केटला लागू होतं. Equity market, commodity market, currency market, crypto currency market किंवा कुठल्याही फॉरेन मार्केट्स, कुठल्याही कंपनीला किंवा इंडेक्समध्ये, हां, फॉरेक्समध्ये देखील माल चालतं.
म्युच्युअल फंड्स नाही.
तुम्ही सगळं सांगितलं, पण नेमकी टेक्निक नाही सांगितली. तुम्ही वेगळं काय देताय की जेणेकरून तुमच्या
आमची जी टेक्निक आहे ना ती डिमांड आणि सप्लाय, मागणी आणि पुरवठा याच्यावरती. हां,
उद्या पण कामाला लागेल म्हटलं नाही तर.
<laughs> नाही, तुम्ही ना एक I opener करा, त्यात आम्ही 3 तास शिकवतो आणि जी टेक्निक आहे ना तुम्हाला तिथेच कळेल. 3 तास दिलेत ना तुम्ही, फक्त 2 ते 3 तास द्या नक्की.